शाहूवाडी तालुक्यातील 36 गावांमध्ये गावकामगार पोलीस पाटलांची पदं रिक्त आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ही गावं पोलीस पाटील विना कारभार करतायत. त्यामुळे उपलब्ध असणाऱ्या पोलीस पाटलांवर कामाचा ताण पडतोय. 36 गावातील रिक्त पोलीस पाटील पदं भरण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. शाहूवाडी तालुक्यात 141 गावांसह 250 वाड्या वस्त्या आहेत. पोलीस पाटील हे पद महसूल आणि पोलीस प्रशासनामधील दुवा आहे. त्यामुळं गावात पोलीस पाटील पद कार्यरत असणं महत्त्वाचं आहे. आंबा, माण, करंजोशी, परळे, निनाई, निळे, केर्ले, एळाणे, करंजफेण, पाटणे, वडगाव, डोणोली, खेडे या गावांसह 36 गावातील पोलीस पाटील पदं रिक्त आहेत. त्यामुळं कार्यरत असणाऱ्या पोलीस पाटलांकडे रिक्त असणाऱ्या गावातील पोलीस पाटील पदाचा कार्यभार आहे. शासकीय योजनांसाठी आणि शालेय कामासाठी नागरिक, विद्यार्थी यांना पोलीस पाटील यांचा दाखला लागतो. त्यामुळे रिक्त असणाऱ्या गावातील नागरिकांना पोलीस पाटील दाखल्यासाठी हेलपाटे मारावे लागत आहेत. शाहूवाडी तालुका दुर्गम डोंगराळ असल्यामुळं दळणवळणाची सुविधा अपुरी आहे. त्यामुळे शासनानं 36 गावातील पोलीस पाटील पदाची भरती करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.